विद्यार्थिनींची सुरक्षा प्राधान्य, यंग बाईज एज्युकेशनल अण्ड इंडस्ट्रीयल सर्कल Dhule. यंग बाईज एज्युकेशनल अण्ड इंडस्ट्रीयल सर्कल Dhule संचलित इस्लाहुलबनात उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स धुळे येथे विद्यार्थिनींची सुरक्षा सर्वोच्च प्राधान्य असून यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. माझे विद्यार्थी माझे जबाबदारी या उपक्रमांतर्गत शाळेतील प्रत्येक शिक्षक, मुख्याध्यापक आणि कर्मचारी विद्यार्थिनींवर लक्ष ठेवून असतात. शाळेतील मुख्याध्यापक शाळेतील सर्व हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून असून विद्यार्थिनींना सुरक्षेबाबत वेळोवेळी मार्गदर्शन करतात. शिक्षणासोबतच विद्यार्थिनींची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचे शाळा प्रशासन मानते. शासन स्तरावरून विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत वेळोवेळी जारी होणारे निर्देश या शाळेत काटेकोरपणे पाळले जातात. शाळा प्रशासन विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड करत नाही. शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या अनुषंगाने कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी शाळा प्रशासन नवीन उपाययोजना लागू करण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी शाळा प्रशासन महत्त्वाचे पाऊल उचलणार आहे. यंग बाईज एज्युकेशनल अण्ड इंडस्ट्रीयल सर्कल Dhule संचलित ही शाळा विद्यार्थिनींच्या सुरक्षेबाबत समाजासाठी एक आदर्श ठरत आहे. शाळेच्या या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.